त्याची
हे फिरत नाही.
ओके, नमस्कार. मी प्रसाद कुलकर्णी आपल्या सर्वांचं ट्रू फॅमिलीच्या या आपल्या पहिल्या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये सर्वांचं स्वागत करतो. एकदा आपल्या सर्वांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या.
अहो, ते पॅक केलं इथून.
काय मग हे म्हणले होते त्यांनी मला फिरवा म्हणले होते की.
नाही म्हणले होते काहीच.
तर सात आठ सात सात एक वर्षापूर्वी जवळपास मला वाटतं की आपला एक ट्रू फॅमिली नावाचा आपण ग्रुप बनवला होता. आपल्या मित्रांचे भरपूर ग्रुप होते, वेगवेगळे ग्रुप, क्लोज ग्रुप, मोठा ग्रुप, आणखी कोल्हापूरवाल्यांचा अजून वेगळा ग्रुप, शिरशीवाल्यांचा दोन मिल निल्याचा आणि आपल्या मयाचा ग्रुप, अशा बरेच ग्रुप होते. तर आपल्या सगळ्या बायकांना घेऊन, आपल्या वाईफ सगळ्यांना घेऊन एखादा ग्रुप बनवावा ह्या उद्देशातनं फक्त हा ग्रुप. अहो थोडं घ्या ना. हा सुधारणार आहे. तर त्या उद्देशातनं आपण हा ग्रुप ऐकू येत नाही. हा, तर त्या उद्देशातनं आपण हा ग्रुप त्यावेळेस बनवला होता. त्याच्यानंतर मागच्या आठ एक वर्षामध्ये खूप बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की सध्या गेट टुगेदरचं लोड आहे, म्हणजे कुठेही गेट टुगेदर चालू आहे. माझ्या आईचंही गेट टुगेदर झालं, माझ्या आजीच्या बॅचचं पण गेट टुगेदर काही दिवसाखाली बारा दिवसाखाली तुळजापूरला झालं. म्हणजे मी मुला मुलांचे, मुली मुलींचे असे गेट टुगेदर होत आहेत, परंतु फॅमिलीला घेऊन गेट टुगेदर कुठलं झालेलं मी ऐकलं नव्हतं. तर त्या तो एक विचार मागच्या एक दोन चार दिवस दोन चार वर्षापासून होता की अशा प्रकारचं कुठलं एक आपण गेट टुगेदर करूया का. कारण आम्ही तसं बघायला गेलं तर आम्हाला जेव्हा म्हणजे ह्यांना सांगायला हरकत नाही, आम्हाला काहीच कळत नव्हतं.
होईल सुरू.
आम्ही चड्डी घालायचो आणि शाळेत बाबा हॉस्टेलला जायचं म्हणून आमच्या आई बाबांनी सगळ्यांना पहिल्यांदा अंडरवेअर घेऊन दिले, म्हणजे तिथून आमची सुरुवात. त्याच्यानंतर आठ वर्ष आम्ही सोबत राहिलो एका फॅमिली सारखंच. आणि त्या आठ वर्षात त्या आठ वर्षाच्या बाहेरचं कुठलंही आयुष्य ऐकून घ्या हो अनिलजी, तुमच्याबद्दल सांगणार आहे. तर बाहेरचं आयुष्य माहित नव्हतं, आम्ही एक फॅमिलीसारखं, एक परिवारासारखं आठ वर्ष राहिलेलो होतो. त्यामुळे तुम्हालाही सगळ्यांना या परिवारामध्ये इन्क्लूड करण्यासाठी म्हणून आम्ही हा ग्रुप तयार केला आणि या उद्देशानं आपल्या सगळ्यांची ओळख होईल. आपण फॅमिलीमध्ये बऱ्याच जणांचं कसं असतं की फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम्स असतात, जावं जावं जावाचे भांडणं, दिराचे भांडणं, पण आपला जो ग्रुप आहे, जो मित्रांच्या आणि त्यांच्या बायका असतात, त्याच्यामध्ये ह्या हा अडोसा हा कॉर्नर येत नाही की जमत नाही बाबा आमचे काहीतरी भांडण आहेत, तर परिवाराच्याही पलीकडचा म्हणून ट्रू फॅमिली असं आपण त्याला नाव दिलं आणि त्याच एका बॅनर खाली आपण सगळेजण आज इथे जमलेलो आहोत. साधारण महिनाभरापूर्वी मयूरने या स्नेहसंमेलनाची स्नेहसंमेलनाची आयडिया त्याच्या मयूरच्या डोक्यात आली. त्याने फोनवरती मला बोलून दाखवली. मी दहा मिनिटात त्याला त्याला दोन मिनिटात म्हणले की तू आता मयूर फोन ठेव, आता पुढचं बघून घेऊ आपण सगळं. मी मेसेज टाकला लगेच ग्रुपवरती. त्यावेळेस ग्रुपवरती मला वाटतं तीस एक लोकच, तीस एक जणांचा ग्रुप होता, पण तो आप्पाने सांगितल्याप्रमाणे वाढत गेला.
सीईओने वाढवल्यासारखं. आणि जवळपास आता अठ्ठावन्न जण आपण झालो, तर त्यातल्या अठ्ठावन्न मधले आज बावीस आणि त्यांच्या बावीस असं चव्वेचाळीस आणि नंतर छत्तीस मुले ऐंशी जण आपण एक जवळपास दोन तीन आठवड्यामध्ये इथे पोहोचू शकलो आणि आलो. हे फक्त आपल्या एकमेकांच्या भेटीच्या ओढीमुळे. त्यामुळे आपल्या सर्वांसाठी परत एकदा टाळ्या होऊन जातात. थोडं मागे जातो. रात्री मेसेज टाकला, सकाळी फोन वाजत होता माझा, कोणाचा तरी फोन येतोय. म्हणलं बघतोय तर निलेश चिंचनसुरे कॉलिंग. निल्याची एक वेगळी बोलायची पद्धत आहे. निल्या म्हणला, फोन उचलला मी, निल्या म्हणला, ए प्रसाद काय रे हे काय चालू आहे? अरे काय रे निलेश, तो काय बायका लेकर घेऊन काय नवीनच काढलाच बघ. मी म्हणलं निल्या खरं तर तूच म्हणतोस मला कुठल्याही कार्यक्रमामध्ये भेटलं की ते गेले की हेच प्रसाद, हेच मह्या, हेच बाळ्या, कोणीतरी नवीन दोन मित्र भेटतील, आपल्या बायकाच्या ओळखी होतील. तर मला निल्या काय म्हणला, ते सगळं ठीक आहे रे प्रसाद, पण एक सगळ्या पोरांना सांगून ठेव म्हणला. म्हणला हे जे दोन दिवस म्हणाला तू आपण भेटायचं बायकाला घेऊन, त्यांना सांग म्हणला दोन दिवस राम बनून राहायचं म्हणला. तर ह्या सगळ्या रामांमागे जो काही रावणाचा एक छोटासा अँगल आहे तो आपल्याला दोन दिवसामध्ये दिसणार आहे या सगळ्या ग्रुपला. कोणी काही बोललं तर माझ्या सगळ्या वहिनींना एक विनंती आहे की जे काही इथं होणार आहे दोन दिवसामध्ये ते इथंच सोडून जायचं. त्याचं घरी गेल्यानंतर काही काढायचं नाही की अरे निलेश काय करत होता तू, असं घरी येऊ नये. त्याच्यासाठी एक इंग्लिशमध्ये खूप छान वाक्य आहे, आप्पाने सांगितलं मला, what happens in Vegas stays in Vegas. तर वेगासमध्ये जे होतंय ते वेगासमध्येच राहायला पाहिजे. तर आता युनिवंडर्समध्ये जे काय होणार आहे ते युनिवंडर्समध्येच राहणार आहे. तर एक मनातल्या मनात सर्वांनी प्रतिज्ञा घ्या की ह्याच्या बाहेर पूजा तुझ्यासाठी, याच्या बाहेर काही घेऊन जायचं. ठीक आहे. मला माहिती आहे की बऱ्याच जणांना आता इथे येऊन बोलायचं आहे असं काय बोलायचं त्याला मधून हा उचंबळून यायला लागले की मी काय बोलू काय नाही. पण त्याच्या आधी आपल्याला ओळख परेड करून घ्यायची. आपली ओळख आहेच, पण आपली आणि या नवीन आपला जो एक्सटेंडेड फॅमिली आहे त्यांची ओळख नाही, तर ती सगळी आपण ओळख करून घेणार आहोत. तर ओळख करून घेताना ओळख हा जो आपला ओळख परेडचा जो इंट्रोडक्शन प्रत्येकाला करायचा स्वतःबद्दल एकदम सिंपल ठेवलं आपण. एकतर पूर्ण नाव सांगायचं जशी इच्छा असेल आणि आपलं गाव सांग. तर त्याच्यामध्ये फक्त एक ट्विस्ट आपण ठेवला, असा ठेवलाय की समजा मयू मेत्रे वहिनी चालू करतायत तर त्यांनी स्वतःचं नाव सांगायचं आणि गाव सांगायचं. त्याच्यानंतर जेव्हा मोनिका कांबळे त्यांचं नाव सांगतील त्याच्या आधी त्यांनी यांचं नाव आणि गाव सांगायचं. असं प्रत्येकाने असं प्रत्येकाने आपल्या आधीच्या दोघांची नावं सांगायची आणि त्याच्यानंतर आपलं नाव सांगायचं.
नंतर तुला शेवटचे दोन सांगायचे.
कोणी कुठेही बसला अगोदरचे दोन सांगायचे फक्त नाव.
काही कन्फ्युजन आहे का? आणि या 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 याच्यामध्ये इंट्रोडक्शन करत असताना पहिल्याने स्वतःचं नाव सांगायचं, दुसऱ्याने आधी पहिल्याचं नाव सांगायचं, नंतर स्वतःचं सांगायचं, तिसऱ्याने त्याच्या आधीच्या दोघांची नावं सांगायची आणि मग स्वतःचं सांगायचं, चौथ्याने त्याच्या आधीच्या दोघांची सांगायची, सगळ्या गावची सांगायची.
पोरांनी सांगताना रोल नंबर सांगायचा.
तर याच्यामध्ये आपण जे ठरवलेलं आहे की नाव आणि गाव, तर याच्यामध्ये कोणाला काही सजेशन आहे का की एक्स्ट्रा मला ही एक माहिती पाहिजे?
रोल नंबर
रोल नंबर
रोल नंबर नाही, रोल नंबर
रोल नंबर नको काही आहे का?
उगीच बायक उगीच बायकांना समजेल.
काही एक्स्ट्रा आपण ऍड करू शकतो? अनिलजी काही नाही, पुन्हा चालेल. तर मग आपण सुरुवात करूया. मला वाटतं माईकची काही आवश्यकता नाहीये. बसलेल्या ठिकाणातनच आपलं सांगायचं, प्रत्येकाने लक्ष द्या. कुणाचं लेकरू रडतंय? माणसं आहे काय? रडू दे. ठीक आहे, चालू.
नाही नाही, राहू दे, नुसता आवाज येतो.
ठीक आहे. तर यानंतर मी मयूर कांबळेला आमंत्रित करतो प्रस्तावनेसाठी. मयूर, दोन शब्दामध्ये आपली प्रस्तावना.
पण तुझं इंट्रोडक्शन दिलं नाही रे. तुझं नाव सांग. तुझं राहिले की?
सगळे इच्छुक आहेत, सगळ्यांना बोलायचं कंपल्सरी. तर मयूर मयूर संदर्भात एक किस्सा सांगतो.
तुझं नाव सांगणार आहे.
आम्ही हा
तुझं नाव सांग.
मी सांगितलं का तिथं नव्हता
अं, परत एकदा सांग काय
परत व्हिडिओ रेकॉर्डिंग परत ऐकवलं. ठीक आहे, तर मयूरचा एक किस्सा सांगतो. आम्ही सर्वजण चौथीपर्यंत आपापल्या गावातल्या शाळेत होतो. तर पाचवीला एंट्रन्स परीक्षा देऊन आमचा नंबर लागलेला तुळजापूर सैनिक स्कूलला. त्यामुळे आपापल्या शाळेमधले सगळे हुशार पोरं ते सगळे. तर पाचवीला ऍडमिशन घेतलं. मी हुशार माझ्या शाळेमधला, माझा वेगळाच मार्क्स पाचवीत असताना पण म्हणलं आपण हुशार आहे, आपल्याला काही टेन्शन नाही, आपल्याला एकदम चांगले मार्क पडणार. पहिली घटक चाचणी झाली, मयूरला पडले वीस पैकी वीस, सगळ्या विषयात. स्पेसिफिकली गणिताचा किस्सा, वीस पैकी वीस मयूर, मला डायरेक्ट शून्य. मला वाटलं आयलं हा माझ्यासोबतच आहे दिवसभर, माझ्यासोबत व्यायाम करतो, सोबत उठतो, सोबत बसतो, सगळं सुरू आहे, ह्याला वीस आणि मला शून्य, म्हणजे मयुऱ्या काहीतरी वेगळं करत असणार बाबा. म्हणून तेव्हापासून एक ठरवलं, मयूर काय वेगळं करतोय दिवसभर बघायचं. हा तर
एवढं पण खरं नको बोलू रे.
तर मी सर समोर शिकवत आहेत, माझं लक्ष मयूरकडे, मयूर कसा ऐकतो असा आणि त्यावेळेसपासून मला वाटतं की सर्वांचं लक्ष मयूरकडेच असतं. मयूर कुठेही असो, मयूरबद्दल सगळ्याला माहिती असते, मयूर काय करतोय. मला कालपासून सगळ्यांचे फोन येत आहेत, अरे तू कुठं असशील तर तिथं असशील, मयूर किती वाजता निघणार आहे? तर मयूर
ओके, एवढ्या शॉर्ट नोटीसवरती एवढे लोक जमा झाले याच्यातच खूप समाधान आहे. आणि संकल्पना ठीक आहे होती आमची, पण हे पूर्णत्वास आली आपल्या सगळ्यांमुळे. टाळ्या वाजवायला कोणीच कंजूशी करू नका.
दोन शब्द.
झाले ना
दोन शब्द सांगितले झाले, जास्त झाले, पण ठीक आहे. एवढ्या शॉर्ट नोटीस मध्ये एवढे लोक जमा झाले आणि एवढा सुंदर असा इव्हेंट करू आपण. आणखी एक दोन दिवस जे काय असतील ते पुढचे.
चार दिवस
मालक तो आपला नंतरचा वेगळा प्रोग्राम आहे परत आणखी. हा ठीक आहे, चालतंय. अजून कोणाला काय बोलायचं असेल तर बोलून घ्या.
ते अपुला देवा, अपुले देव सर
Thank you ma'am.
ते अपुला नाही बाबा.
तर मुक्ता गणगे वहिनींना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्दामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं. मनोगत नाही, मला सुनीलने सांगितलं प्रस्तावना हा शब्द वापरायचा म्हणून.
सर सर सर
सर्वांना माझा खूप खूप नमस्कार. आणि सगळे निकालचे सुरुवातीला खूप खूप आभार की त्यांनी मला मनोगत व्यक्त करण्यासाठी मान दिला. खरं तर मी टीचर आहे, परंतु आम्हाला छोट्या मुलांसमोर किंवा पालकांसमोर बोलायची सवय असते आणि फॅमिली फ्रेंड जे असतात त्यांच्यासमोर मी फर्स्ट टाइमच बोलते. तर
हे हे हेही पालकच आहेत असं समजा.
मध्ये
तर True Family फॅमिली किंवा फ्रेंड्स म्हटलं की एक नातं असतं, रक्ताच्याहून पलीकडलं नातं असतं, परंतु त्याच्या त्याच्या जी ओढ असते ती कुठल्याच नात्यात नसते, ते नातं असतं मैत्रीचं. तर आपण सगळेजण एकत्र आलात, छान मस्त दोन दिवस एन्जॉय करू.
thank you वहिनी.
त्याच्याबद्दल शेवट बोललं जातं. आणि म्हणून हॉटेल म्हणा
यानंतर सूर्यकांत भुजबळ यांना विनंती करतो की त्यांनी आपलं दोन शब्दामध्ये प्रस्तावना मांडावी.
सर्वांचं अगोदर स्वागत करतो. आपल्या इथं आप्पा जवळपास अठरा तास प्रवा प्रवास करून चेन्नईहून आलाय, महेश हैदराबादहून आलाय, नाना पुण्याहून आलाय, मयूर मुंबईहून आलाय, कृष्णा आत्ता निघाला. खरं तर मी आजारी होतो, पण आता सगळेजण एवढ्या लांबून येत आहेत म्हणल्यामुळं मी पण आलो. आजारपणाचं औषध डॉक्टरने आणलेलं असल्यामुळं आलो असं म्हणायला लागेल.
मित्रांनी आणल्यामुळे नाही, मित्रांनी आणल्यामुळे आलो म्हणून.
अरे खरंच दिलं औषध दिलं. सुरुवातीला जेव्हा चर्चा झाली तेव्हा मला वाटलं हे काय पॉसिबल होत नाही, चला म्हणतायत तर हो म्हणूया. पण मयूर आणि प्रसादनं खरंच खूप मनावर घेतलं आणि हा योग जुळवून आणला. सगळ्यात अगोदर तर दोघांचं आभार मानलं पाहिजे आपण सर्वांनी.
सगळ्यांमुळं गेट टुगेदर होत आहे. तसं बघितलं तर असा जर आम्ही फ्रिक्वेंटली भेटतो, दरवर्षी कुठेतरी जातो, पण काय व्हायला लागलं, यानं म्हणल्याप्रमाणे, निलेश म्हणल्याप्रमाणे, कुठेही गेलं, कुठल्या कार्यक्रमाला गेलं किंवा गेट टुगेदर केलं, मोजकेच चेहरे दिसायला लागले. आज बऱ्याच जणाला मी आता शाळा सोडल्यानंतर पहिल्यांदा भेटायला लागलो. तर इतके दिवस आपण आठ वर्ष सोबत राहिलो, आठ वर्ष हॉस्टेलला राहिलो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपणच आपलंच कुटुंब, सर्वांचं एक कुटुंब असल्यासारखं आपण राहिलो. कुठेतरी हे गेट टुगेदर होणं गरजेचं होतं आणि आज तो योग जुळून आलेला आहे. निश्चितच अशी अपेक्षा व्यक्त करतो प्रसाद, कुठेतरी दरवर्षी हा इव्हेंट कंटिन्यू चालू राहिला पाहिजे, सर्वांनी असंच प्रतिसाद द्यावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांचे आभार मानून थांबतो. धन्यवाद.
राजू, नक्कीच हा प्रोग्राम मी सुरुवातीचं जेव्हा निवेदन करत होतो त्यावेळेसच म्हणलं होतं की हा आपला पहिला वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा आहे, तो आपण दरवर्षी करायचा आपला आपलं नियोजन असणारच आहे. यानंतर मी स्वाती डोलारे वहिनी, राप्पा कदम दोन शब्दामध्ये.
ए आपल्या उठ ना.
आप्पाला आप्पाला मी जेव्हा फोन केला होता, मला वाटतं आठवडाभरापूर्वी, की आप्पा तुला बोलायचं बरं का प्रस्तावनेच्या याच्यामध्ये. आप्पा म्हणला अरे ते सगळं खरं आहे, पण मला मराठीमध्ये बोलता येत नाही म्हणला, फक्त इंग्लिशमध्येच माझ्या मी भावना व्यक्त करू शकतो. तर म्हणलं तू बोल ना म्हणलं, आमचे पण सर्व आम्हाला पण वाडीकर सरांनी शिकवले, तू काही वर कळेल म्हणलं मला. तर आप्पा कंटिन्यू.
अ, नमस्कार सर्वांना. अ, अ, सर्वप्रथम मी अ, जे आहे नियोजन, I mean ज्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं, अ, प्रसाद असेल, मयूर असेल, यांचा आभार मानणं आपलं कर्तव्य, आपलं माझं कर्तव्य ते. ओके, तर अ, सर्वजण जमा झाले, त्यातच सर्वांना म्हणजे सर्वांना खूप आनंद झाला आहे, कारण खूप सारे मित्र आहेत जो आम्ही खूप जणांना भेटलोच नव्हतो ॲक्च्युली. त्यामुळं सर्वांच्या परत भेटी होते. काय मित्र आम्ही असे आहेत की पंधरा वीस वर्षानंतर भेटतोय, जसं अ, सचिन आहे, अ, सुमित आहे, अ, गिरे आहे ॲक्च्युली. तर खूप वर्षापासून भेटतोय, अ, खूप वर्षानंतर भेटतोय, मग खूप आनंद वाटतो ॲक्च्युली. आणि जेव्हा आम्ही सैनिक शाळेत होतो त्यावेळेसचे जे दिवस होते त्या अ, जुन्या आठवणींना परत हा एक काय म्हणते आपण उजाळा देणं म्हणतो ना, त्या गोष्टी आहेत. आम्ही खूप एकत्र म्हणजे अ, ज्या शाळेमध्ये असताना आम्ही एकमेकाचे भाऊ बहीण होतो, म्हणजे भाऊ होतो ॲक्च्युली, <laughs> भाऊ होतो
बस का
म्हणजे अ, कुठल्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं, एकमेकाच्या एकमेकांचा एकमेकांना आधार होता ॲक्च्युली. त्यामुळे खूप अशा काही आठवणी आहेत त्या आम्ही आता ह्या दोन दिवसामध्ये म्हणजे उजाळून निघणार आहेत ॲक्च्युली. त्यामुळे ह्या प्रसाद, मयूर आणि त्यामागे त्यांचा मोनिका वहिनी, पूजा वहिनी यांनी जे सपोर्ट केला आहे आणि अ, मुख्यतः मयूर आणि प्रसादचं म्हणजे जेन्युनली आपण त्यांची खूप एफर्ट आहे. प्रत्येकाला ईच आणि एव्हरीवनला कॉल करून त्याने हा म्हणजे त्यांचा वेळ घेतलाय, टाईम हा खूप म्हणजे योग आणलाय त्याने जुळवून, मयूर असेल, त्यामुळं त्याचे खूप धन्यवाद ॲक्च्युली. ठीक आहे, हे दोन शब्द बोलून माझे शब्द संपवतो. आपण पुढच्या भागात जाऊया.
Thank you आप्पा. आणखीन कोणी इच्छुक? म्हणजे निलेश शेवटी आहेच, पण त्याच्या आधी मी विचारतो. महेश महेश डिगे. महेशचा ॲक्च्युली ॲक्सिडेंट झालेला, तरी पण त्याची खूप खूप इच्छा असल्यामुळे तो हैदराबादहून या कार्यक्रमासाठी स्पेशल आला.
सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानतो की त्यांनी आपल्या वेळात खूप बिझी शेड्यूलमधून वेळ काढून इथं उपस्थित राहिल्याबद्दल. आणि प्रसाद आणि मयूर या दोघांचे पण खूप खूप मी आभार व्यक्त करतो की त्यांनी एक असं अनएक्सपेक्टेड, आम्हाला पण एक्सपेक्ट नव्हतं की आम्ही सर्वजण एका जागी भेटू करू किंवा असं काहीच नव्हतं. फक्त बोलणं व्हायचं, बोलण्यापुरतं थांबायचं. इंडिव्हिज्युअल आम्ही एकमेकांना भेटायचं, कोणी मला हैदराबादला भेटायला आला तिथं आम्ही भेटायचं, असं भेटायचं. पण असं योग कधी आला नव्हता की आम्ही सर्वजण एकाच ठिकाणी भेटू असं कधी विचार नाही केला होता. पण आता सर्वांना बघून मला तरी खूप खूप आनंद वाटतो. सगळ्यांचे चेहरे बघितले की फक्त जरा चेहऱ्यांचे शेप आणि शरीराचे साईज एकदम एनलार्ज झालेले आहे. <laughs> सगळ्यांचे एस एमच्या वरती साईज नाही झाले ते डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल पर्यंत गेलेले बघितले की चेहरे ओळखू येत नाहीत मला. <laughs>
छान. तर ॲक्च्युली बऱ्याच जणांना बोलायचं पण आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे. तर उद्या आणखीन आपल्याकडे हे व्यासपीठ उपलब्ध असणार आहे आपल्या निरोप समारंभ समारंभाच्या कार्यक्रमामध्ये. तर बाकी अनिल, निलेश, तुम्ही उद्या
ते पाच दहा मिनिट बोलत
ओके करू शकता. तर हा ओळख परेडचा कार्यक्रम इथे संपला असं मी जाहीर करतो. तर याच्यानंतरच्या कार्यक्रमाच्या रूप रूपरेषेबद्दल थोडंसं म्हणजे आपण व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकलेलंच आहे. आता याच्यानंतर आपल्याला लंच करायचं आहे. लंच मला वाटतं दीड वाजले जातात, तर अडीच वाजेपर्यंत कंप्लीट झाला तर एक साडेतीनपर्यंत थोडंसं आपापल्या रूममध्ये जाऊन रेस्ट करूयात. ॲक्च्युअलमध्ये रेस्ट, बाकी कुठलाही आगाऊपणा नाही. आणि त्याच्यानंतर किती अडीच साडेतीन वाजता आपण स्विमिंग पूलसाठी स्विमिंग पूलला साजेसे असे कपडे घालून स्विमिंग पूलच्या इथे भेटूयात. तिथे एक दोन तीन तास थोडीशी मजा करूयात. मग पुढचा कार्यक्रम आपण संध्याकाळचा साडेसातचा प्रोग्राम तर माहिती आहे, वन मिनिट शो साडेसात वाजता. तर स्विमिंग पूलमधून रेडी झाल्यानंतर तो जो मधला पिरियड असणार आपला हाय टी, आपण चहा पाणी जो करणार आहे, आणि त्याच्यानंतर साडेसात वाजताचा प्रोग्राम. आता आता तिथे रन टाईम ठरवूयात की आपल्याला किती वेळ भेटतोय त्याच्याप्रमाणे. म्हणजे कोणाला जर स्विमिंग स्विमिंग करायचं नसेल, पाण्यात उतरायला भीती वाटत असेल तर आपण दुसऱ्या ज्या रिसॉर्टच्या ॲक्टिव्हिटीज आहेत लहान मुलांसाठी वगैरे किंवा आपण पण ते त्या गोष्टी आपण करू शकतो. नंतर चहा पाणी आणि त्याच्यानंतर थोडासा आपण वेळ ठेवूयात की ज्यांनी कुणाला ड्रेसिंग करायची असेल, बायकांना मेनली मेकअपला खूप उशीर लागतो, तर तो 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 वेळ घेऊन आपण आपल्या वन मिनिट शोसाठी इथे साडेसात वाजता इथे किंवा बाहेर, जसं आता वातावरण काय त्याप्रमाणे आपण ठरवूयात. तर साडेसात वाजता कदाचित मला वाटतं की आपण बाहेरच प्रोग्राम करूयात आणि साडेसात तो साडेनऊ दहापर्यंत तो प्रोग्राम चालेल. दहा वाजता आपण डिनर घेऊन परत कॅम्प फायरसाठी, जर पाऊस नसेल, सगळ्यांची इच्छा असेल, कोणी जास्त थकलेलं नसेल तर आपण कॅम्प फायरसाठी परत एकदा बाहेर भेटूया. तिथे परत आपल्या गेम्स आहेत, बऱ्याच जणांनी आपल्या गेम्स आयडेंटिफाय केले, त्याच्यामधून आपल्याला आणखी मजा करता येईल. आणि परत सकाळी उठल्यानंतर सकाळी लवकर उठायचं आहे आणि आठ आठच्या आसपास आणि ब्रेकफास्ट आहे. ब्रेकफास्ट झाल्यानंतर ब्रेकफास्ट झाल्यानंतर आपला झीप लाईन म्हणून जी ॲक्टिव्हिटी आहे ती झीप लाईन ॲक्टिव्हिटी आपल्याला करायची आहे. ती ब्रेकफास्टच्या आधी करायची आहे आपल्याला.
आज पण होतं, पण आज जमत नाही.
नाही, आज आज होणार नाही, तर त्यांना आपण सांगितलं आधी की मॅनेज करा त्या त्या वेळेला. तर ती ॲक्टिव्हिटी करून म्हणजे ते ह्या ह्या साईडचं त्या नदीच्या पलीकडे घेऊन जातात त्याने, तिथनं परत रिटर्न गाडीमध्ये इथे परत आणून सोडणार आपल्याला. आपण ब्रेकफास्ट करणार आहे. ब्रेकफास्ट झाल्यानंतर हॉटेलचा उद्या सकाळी साडेदहाच्या आसपास वगैरे चेकआउट करून इथनंच किल्ल्यामध्ये जाण्यासाठी, सध्या नदीला पाणी नाही आहे त्याच्यामुळं किल्ल्याला इथनंच जाता येतं बाय वॉकिंग डिस्टन्स. पंधरा मिनिटामध्ये आपण आपल्याला जे दोन तीन पॉईंट आहेत त्या पहिल्या पॉईंटला आपण तिथे पोहोचू. एक दोन तास फोर्टवरती आपल्याला एन्जॉय करायचं आहे आणि नंतर परत इथे येऊन इथे लंच ठेवला आहे आपण. आणि लंच झाल्यानंतर आपला निरोप समारंभाचा जो कार्यक्रम आहे तो करून अराउंड तीनच्या आसपास आपण आपल्या परतीच्या मार्गावरती असू. सकाळी सकाळी आपला ऑफिशियल चेकआउटचा टाईम दहा दहा वाजताचा आहे, तर त्यावेळेस बॅगा पॅक करून गाडीमध्ये ठेवून आपण निघायचं. धन्यवाद.